Kalpana Patil कुकिंगमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण द्राक्षांपासून मनुके बनवणार आहे वर्षभर साठवणुकीसाठी. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर इथे आपण फ्रेश द्राक्ष घेतलेली आहेत, अर्धा किलोपेक्षा थोडीशी जास्त आहेत. हे द्राक्ष आता आपण मोकळे करून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे आपण द्राक्ष मोकळी करून घेतलेली आहे. आता आपण दोन ते तीन वेळा पाणी बदलून द्राक्ष स्वच्छ धुवून घेऊ. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा. इथे आपण द्राक्षांमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. द्राक्ष बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत मी. आता हे द्राक्ष मस्त असे धुवून घेऊ आपण. इथे आपण द्राक्ष छान धुवून घेतलेले आहेत आणि चाळणीमध्ये आपण काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता चाळणी घेतलेली आहे आपण. आता याच चाळणीमध्ये आपण द्राक्ष वाफवून घेणार आहे. द्राक्ष वाफवण्यासाठी आपण आता गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे फ्रेंड्स. त्यामध्ये आपण आता पाणी घालून घेऊ. पाणी अंदाजाने घालून घ्यायचं आहे आपल्याला एक दोन ग्लास. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर फ्रेंड्स आपण जे चाळणीमध्ये द्राक्ष काढलेले आहे ते आपल्याला चाळणी कढईवरती ठेवून घ्यायची आहे. वरून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे फ्रेंड्स. आणि हे द्राक्ष आता आपल्याला फक्त दोन मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे. जास्त पण वाफवायचे नाही, नाहीतर द्राक्ष फुटतात. द्राक्षांचा थोडा कलर चेंज झाला की आपण काढून घेऊ फ्रेंड्स. आता आपण झाकण काढून बघू फ्रेंड्स. तुम्ही बघू शकता द्राक्षांचा कलर चेंज झालेला आहे. आता हे द्राक्ष तयार झालेले आहे. आपण गॅस ऑफ करून घेतलेला आहे. आता हे आपण काढून घेऊ. द्राक्ष सुकवण्यासाठी फ्रेंड्स आपल्याला छान असं कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला दोन ते तीन दिवस चांगले हे द्राक्ष सुकवून घ्यायचे आहे मनुके तयार होईपर्यंत. दोन ते तीन दिवस मस्त असं कडक उन्हामध्ये हे द्राक्ष सुकवून घ्यायचे फ्रेंड्स. एकदम छान असे मनुके तयार होतात. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.